दादा, आज 7 नोव्हेंबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
नमस्कार नमस्कार. जे साऊ व्हरायटी आहे, देशी आपण म्हणतो त्याला, त्याला साधारणतः एक 350, 375, 400पर्यंत बाजार होते. आणि जे योगी आहे समजा, जे विरांगे, मेघदूत आहे, त्यांना पण आज जरा थोडेसे मार्केट वाढलेले, 375, 425, 450पर्यंत.
आर्यमन?
आर्यमान आता येतच नाही सध्या. हेच आपले जे म्हणजे थोडक्यात जे देशी माल आहे ते 350 ते 400, 425पर्यंत आणि जे हायब्रिड आहे ते 350, 400, 425पर्यंत गेलेले. मॉलवाल्यांना थोडेसे ऑर्डर टाईट असल्यामुळं मॉलवाल्यांनी जास्त भावात माल उचललेत आज. आजची आवक जरा बरी होती, एक 7-8 हजार क्रेटच्या आसपास साधारणतः आवक होती. कालच्यापेक्षा थोडीशी आज आवक वाढली होती, पण मालात जरा शॉर्टेज असल्यामुळं माल पण आला होता आणि माल म्हणजे सीझनपेक्षा कमी असल्यामुळं आज मार्केट थोडंसं बरं चाललंय.
बाजार असेच राहतील की?
राहतील राहतील, महिनाभर तरी राहतील असेच बाजारभाव, कारण नवीन कुठलं सोर्स नाही ना आता नवीन चालू व्हायचा. नाशिक पट्ट्यात पण माल थोडेसे कमी पडलेले आहेत. जे हिवरगाव वगैरे ते मार्केट होते ते थोडेसे माल जुने झालेत. पांढुर्ली वगैरे तिकडे आहेत माल नवीन, पण बाजारभाव हे असेच राहतील.
नाशिकला काय रेंज आहे?
नाशिकला पण हीच रेंज आहे, सगळीकडे सध्या हीच रेंज आहे.
आता विरांग चालू झाले का?
हा, विरांग चालू झालेले आहे.
त्याला काय बाजार भेटतो?
तेच 350 ते 400, 425पर्यंत.
हाईट बाजार आज?
आजचा हाईट बाजार एक वक्कल गेले 450 रुपये.
450 रुपये.
हो.
धन्यवाद.
चालतंय.
आज काय बाजार?
टमाटो चांगले टमाटो होते 400 रुपये.
साऊ?
शाहू 350, 400.
मेघदूत?
एक दूध होतं 250, 300.
आर्यमान?
रेग्युलर वाटा मग 150 पासून 400पर्यंत असं.
108?
ते 250 रुपये, 200, 250, 300.
तर आता कोणती आहे दुसरी नवीन व्हरायटी?
नाही, हेच चालू आहे सध्या आता.
बाजारावर टिकून राहतील का असेच?
हा, वा माल कमी आहे आता सध्या.
आवक कमी आहे का?
आवक कमी आहे.
कशामुळं?
आता थंडी पडली, पावसात थोडे माल खराब झाले, त्यामुळे बाग सर खराब झाले.
कमी येते आवक.
कमी होते.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले आपण?
आम्ही गोळेगाव.
गोळेगाव. कोणती व्हरायटी आणली होती?
साव आणली होती.
साऊ. किती कॅरेट आणली होती?
70.
काय बाजार भेटला?
400.
400. आज जरा वाढली.
हा, बाजार वाढले.
किती तोडा आहे?
चौथा.
किती क्षेत्रात लागवड?
1 एकर.
एकरी खर्च किती येतो?
1.5 लाख रुपये.
परवडतं का?
नाही परवडत.
अजून किती तोडे होते?
नाही, 4-5 वातावरणामुळे.
नवीन कुठली लागवड?
नवीन नाही लागवड.
अजून नाही नवीन?
नाही, हाय याच व्हरायटीत परवडत नाही.
काय काय?
हाय याच व्हरायटीत परवडत नाही.
याच व्हरायटीत परवडत.
नाही.
बाकी काय शेतात?
बाकी ऊस.
ऊस. धन्यवाद.
नमस्कार.
आज 7 नोव्हेंबर, काय टोमॅटोला बाजार काय आज?
टोमॅटो बाजार आज मेघदूतला बाजार होते 300, 350, 400पर्यंत.
साऊला 400, 450 असे बाजार.
आर्यमन?
आर्यमान 300, 350 रुपये. चांगले माल बरं का, नवे.
108?
108 नाही आता येत क्वचित.
येत नाही.
एखादा हा, पण तो जुने माल 200, 250 रुपये.
विरांग येते का?
विरंग नाही येत अजून. विरंग कवचित एखादा अर्ध.
कवचित कुठं तरी येते. नवीन व्हरायटी कुठली अजून मार्केटमध्ये?
आता येणार आहे ते विरांगाची येणार.
विरांगच.
हो, विरांग हायेस्ट 400 रुपये, 450 रुपये.
काय हायस्ट बाजार हो काय आज? 400, 450. टिकून राहतील का बाजार बघा?
बाजार राहतील टिकून, हे बाजार राहतील टिकून.
आवक कशी होती आज?
आवक तशी जेमतेमच, जास्त नाही कमी नाही.
कमी आवक आहे.
हां,
पावसामुळे काय फटका?
पावसामुळे आहे जे फटका. जे सातव्या आठव्या तोडा जे माल झाले ते हलके झाले जरा. जे नवीन माल चालू झाले ते येतात चांगले.
तर शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
आता विरांग आणि साऊ.
विरांग आणि साऊ.
हो, थंडीत चालते.
थंडीत चालते का? धन्यवाद.
नमस्कार भाऊ.
काय आज काय बाजार हो?
आज भाऊ बाजार आहे 150 ते 450पर्यंत आहे.
150, 450. साऊ?
325 ते 400, 450.
मेघदूतला काय लागला?
मेघदूत गेला 250, 300 रुपये. एखादा 350 पण गेले.
आर्यमान?
ते 150, 200, 250 रुपये गेलं भाऊ.
एवढं कमी कशामुळं?
ते थोडे आता जुने माल होत चाललेत ना.
जुने माल. 108.
108 नव्हतं आज मार्केटमध्ये भाऊ.
विरांग घेतलं का आपण? विरांग
हा घेतलं मग, हे काय विरांगचं वखत आहे.
काय बाजार भेटला विरांग?
हे आपण घेतलं 350 रुपयाने.
350.
हा,
बाजारावर टिकून राहतील का असेच?
बाजार भाव टिकतील आता, वाढतील.
वाढतील का अजून?
वाढतील.
आवक कशी होती आज?
अहो का जेमतेम होते.
जेमतेम. पावसामुळे काय काय प्रॉब्लेम येतो?
पावसामुळे आता इफेक्ट झाला बा थोडे, कालपासून माल सुधारले पावसाचे.
सुधारलेत. पण शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
आता विरांग आणि साऊ.
विरांग आणि साऊ. विरांग आणि साऊ का बरं?
आता इथून पुढे तेच चाललं ना थंडीमध्ये.
थंडीमध्ये टिकते का?
पिरियड तो आहे ना त्याच्यावर आता.
नवीन कुठली व्हरायटी आली का नाही?
नवीन नाही आले अजून भाऊ. विरांग आले तेवढं आता येते आपल्याकडे. आता 100 रुपये कल्लं होतं माझ्याकडे.
माल चांगला आहे.
हा, माल चांगला आहे.
बाजारावर टिकून राहतील का? धन्यवाद.
धन्यवाद.
आपण आलेलो आहोत नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये. आपण माल पाहू शकता, एकदम सुपर मार्केट भाव आहे. सुपर मार्केट, सुपर माल आहे, सुपर.
बाजारभाव असेच टिकून राहतील असे व्यापारी सांगतात ते. तर आता इथून पुढील व्हरायटी विरांग आणि साऊ चालेल असंही सांगतात ते. थंडीमध्ये ती व्हरायटी चांगली चालते. अशाच आपल्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आता आपल्या OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. आपण माल पाहू शकता, विरांग विरांग पाहू शकता आपण. सुपर माल एकदम क्वालिटी. एकदम सुपर माल. कोणती व्हरायटी?
साऊ.
साऊ.
नमस्कार.
काय आज काय बाजार आहे टोमॅटोला?
आज बाजार झाली 600 500.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 7 नोव्हेंबर 2025. आज आपण आलेलो होतो नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये. आजचा बाजारभाव असा आहे, आर्यमान 200 250 गेलेला आहे, साऊ 300 350 400पर्यंत साऊ गेलेला आहे, साऊ 400 450पर्यंत गेलेला आहे, मेघदूत 200 300पर्यंत गेलेला आहे, 108 250 300पर्यंत गेलेला आहे. आणि आवक पाहायला गेलं तर आज साधारणतः नारायणगाव मार्केटला टोमॅटो कॅरेटची आवक 7 ते 8 हजारापर्यंत गेलेली आहे. तरी टोमॅटो मार्केटचे आज बाजारभाव थोडे सुधारलेले आहेत. व्यापारी बांधव बोलतात आहे की बाजारभाव महिनाभर तरी असेच टिकून राहतील. तर पाहूया आता काय होते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आताच आपल्या OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.